सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट किंवा देशभक्तीपर जेव्हा जेव्हा आपल्याला गाणे ऐकावे वाटतात तेव्हा एक गाणं आपल्याकडे नेहमीच ऐकल्या जातं. ते गाणं म्हणजे सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा. हे गाणं आपणही खूपदा ऐकलेलं असेल. पोलीस कवायतींपासून तर अगदी लष्करी कवायतींपर्यंत, शाळकरी मुलांपासून तर अगदी महाविद्यालयीन विद्यापीठातील विद्यार्थ्यांपर्यंत सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा हे प्रिय गाणं. कित्येक लोकांच्या कॉलर ट्यूनला सुद्धा आपण हे गाणं ऐकत असतो. परंतु हे गाणं लिहिणारा, ही कविता लिहिणारा हा पाकिस्तानवादी होता हे आपल्याला माहीत आहे का? तर जाणून घेऊया याच व्हिडिओमध्ये आपण सारे जहां से अच्छा हिंदोस्तां ही कविता लिहिणाऱ्या व्यक्तीबद्दल, त्याच्या सुरुवातीच्या काळातील देशप्रेमाबद्दल, त्याच्या सुरुवातीच्या काळातील हिंदू मुस्लिम ऐक्याच्या प्रेमाबद्दल आणि त्यानंतर त्याच्यामध्ये झालेल्या बदलांबद्दल. सुरू करूया मित्रांनो, गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी कवायतींमध्ये आपण नेहमीच हे गाणं ऐकतो, सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा, हम बुलबुले है इसकी ये गुलसिता हमारा. पण मित्रांनो, हे गाणं लिहिणारा मोहम्मद इक्बाल याचा कुटुंब खरं तर पूर्वीचं ब्राह्मण कुटुंब, परंतु नंतर ते धर्मांतरित झालं आणि मुस्लिम बनले. मुस्लिम बनल्यानंतर आत्ताच्या पाकिस्तानामध्येच या व्यक्तीचा जन्म झाला. परंतु तेव्हा जेव्हा याचा जन्म झाला तेव्हा तो पाकिस्तान म्हणून नव्हता, तर तो अखंड भारतामध्ये त्याचा जन्म झालेला होता. अखंड भारतामध्ये जन्म घेतल्यानंतर त्याने सुरुवातीचं शिक्षण उर्दू भाषेतून घेतलं. ते शिक्षण कंप्लीट झाल्यानंतर त्यांनी एम ए कंप्लीट केलं. एम ए कंप्लीट केल्यानंतर त्यांनी पीएच डी कंप्लीट केली जर्मनी येथील म्युनिच विद्यापीठातून. ते सगळं कंप्लीट झाल्यानंतर त्याने लॉ कंप्लीट केलं आणि एक अतिशय चांगला वकील हा मोहम्मद इक्बाल बनला. वकील बनल्यानंतर त्याला कविता लिहिण्याचं वेड लागलेलं होतं आणि तो खूप सुंदर कविता लिहायला लागला आणि त्या कवितांमध्ये दुरुस्ती हळूहळू व्हायला लागली आणि त्यातील सर्वात सुंदर कविता म्हणजे सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा. आणि ही कविता खूप प्रसिद्धीस पावली, जी आजही आपण अनुभवत आहोत. आणि याच मोहम्मद इक्बालनी श्रीरामांचं कौतुक त्याच्या कवितेच्या माध्यमातून केलं. याच मोहम्मद इक्बालनी शिवाचं कौतुक आपल्या कवितांमधून केलं आणि हिंदू मुस्लिम ऐक्याचं नेहमीच आणि हिंदू मुस्लिम ऐक्याचा पुरस्कार त्यांनी आपल्या वेगवेगळ्या कवितांच्या माध्यमातून केला. परंतु दरम्यानच्या काळामध्ये काही कारणास्तव तो ब्रिटनला गेला, इंग्लंडला गेला आणि तिथे तो काही इंग्रजांच्या संपर्कात आला. असं म्हटलं जातं की इंग्रजांनी डिवाइड अँड रूल या नियमानुसार त्याला काही गोष्टी फितवल्या आणि तिथून मात्र परत जेव्हा हा व्यक्ती भारतात आला तेव्हा मात्र त्याला आता सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा हा डोळ्यात खुपू लागला आणि द्विराष्ट्र सिद्धांताच्या मागे हा माणूस लागला. जर मुस्लिमांची प्रगती जर घडवून आणायची असेल तर मुस्लिमांचं वेगळं राष्ट्र निर्माण करावं लागेल या गोष्टी तो बोलू लागला. आणि तिथून पुढच्या लेखनामध्ये मात्र त्याच्या लेखनात मुस्लिम धर्मप्रसार आणि पाकिस्तान निर्माण कसा होईल याबद्दलच्या कविता बनू लागल्या. नंतरच्या काळामध्ये त्याने उर्दूला बाजूला सोडून फारसी भाषेमध्ये लिखाण करायला सुरुवात केली, कारण उर्दू ही फक्त भारतातच प्रचलित होती, परंतु फारसी भाषा मात्र पूर्ण मुस्लिम जगामध्ये प्रसिद्ध होती. आणि मग त्यांनी फारसीकडे आपलं लिखाण वळवलं आणि हळूहळू हळू मुस्लिमवाद, द्विराष्ट्रवाद त्यांच्या लेखनातून बाहेर पडला. तर कशी वाटली गोष्ट आमची मोहम्मद इक्बालची आपल्या सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा ही कविता लिहिणाऱ्याबद्दलची? जर मित्रांनो आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी.